नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आपण जाणून घेणार आहोत की श्री स्वामी चरित्र सारामृत याचे 108 पारायण संकल्पयुक्त कसे करावे किंवा वर्षभरात 108 पारायण केल्यास आपल्याला काय फळ मिळतं याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, ज्या घरात 108 पारायण केले जातात तिथे कधीच कशाची कमी पडत नाही, तिथे कधीच दुःख येत नाही, तिथे कधीच संकट येत नाही आणि तिथे कधीच काही कमी पडत नाही. याचा अर्थ बघा, आपण खूप मोठा आपल्यावर जर दुःखाचा डोंगर झाला असेल तर तो केवळ आणि केवळ स्वामी कृपेने किंवा स्वामी महाराजांच्या सेवेने तो डोंगर तसा आपल्या आयुष्यातून म्हणजे जे काही दुःख आहे तो निघून जातो. त्यामुळे जो आपल्याला होणारा त्रास, वेदना, मानसिक, शारीरिक, आर्थिक कष्ट याचा त्रास आपल्याला जाणवणार नाही. प्रत्येकाला आपापले कर्म हे भेटणारच आहे. आपलेच कर्म आपल्याला भेटायला येते, मग ते कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला येत असतात. म्हणजेच बघा, एक पितृदोष, वास्तुदोष, मानसिक, शारीरिक, आर्थिक कष्ट हे सगळं आपलंच आपल्याला परत मिळत असतं. पण हे जर तुम्हाला याच्यातून बाहेर जायचं आहे, पण जी तीव्रता आहे ती आपल्याला खूप कमी करण्याची असेल तर ती आपल्याला मदत करते. म्हणजे असंख्य स्वामी भक्त असे आहेत की की त्यांना लगातार एक पारायण, दोन पारायण लोकांचे चालू आहेत, त्यांची मनोकामनासुद्धा स्वामी पूर्ण करतात, त्यांच्या आयुष्यात संतान सुख प्राप्त करून देतात, लग्न व्हावं म्हणूनसुद्धा करत असतात किंवा कोणी स्वतःचं घर व्हावं किंवा का कोणी निरनिराळ्या वेगळ्या गोष्टीसाठी 108 पारायण करतात. बघा, 108 पारायण केल्यावर कुठलीच गोष्ट अशक्य अशी राहत नाही. जर आपण संकल्पयुक्त लगातार 108 पारायण केले तर कुठलीच गोष्ट अशक्यही अशी राहत नाही. बघा, मी तुम्हाला सांगते की ही आयुष्यात घडणारं सगळंच हे स्वामींच्या हातात असतं. बघा, स्वामी महाराज जे आपल्या नशिबात नाहीत ते सुद्धा स्वामी महाराज आपल्यांना देत असतात. म्हणून आपण फक्त स्वामींची सेवा करायचं हे आपलं काम आहे. जेव्हा जेव्हा आपली सेवा वाढते तेव्हा तेव्हा आपला त्रास हा कमी व्हायला लागतो आणि आपल्या सेवेचं फळसुद्धा आपल्याला मिळत असतं. अर्थातच सगळे भोग काय स्वामींची सेवा केल्यामुळे संपत नाहीत, फक्त काय होतं तर त्याची तीव्रताही कमी होत असते. पण जेव्हा ही सेवा आपली कमी होत असते आणि म्हणजेच काय तर जे नशिबातसुद्धा नव्हतं ते सुद्धा स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्याला भेटत असतं. बघा, तुम्हाला एक सांगायचं आहे की महाराज देऊ शकतात. माझी जर इच्छा महाराज पूर्ण करू शकतात तर तुमची का करू शकत नाहीत? अशा प्रकारे जर तुम्ही 108 पारायण कसं करायचं, कधी करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे.
ते तुम्ही वर्षभर करू शकतात किंवा लगातार 108 पारायणसुद्धा तुम्ही करू शकतात. बघा, 108 कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. कुठल्याही शुभदिनी तुम्ही महाराजांचा वार असतो बघा, वाघ शक्यतो तुम्ही गुरुवारची सेवासुद्धा तुम्ही करू शकता. शक्य गुरुवारी करणं नसेल तर तुम्ही कुठल्याही शुभदिनी तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. पारायणाला सुरुवात करताना आदल्या दिवशी म्हणजेच केंद्रात जायचं, संकल्प करायचं, महाराजांना प्रार्थना करायची की महाराज या या कार्यासाठी मी 108 पारायण करत आहे, माझे काम निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी विनंती करायची आहे. मंदिर नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊ शकतात. की जर तुमच्याजवळ स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तुम्ही तेथेही जाऊ शकता. बघा, शोधलं तर नक्कीच सापडतं. दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊनसुद्धा तुम्ही नारळ, खडीसाखर ठेवू शकता, त्यांना विनंती करू शकता. हे झालं तर पहिलं. दुसरं महत्त्वाचं की मी आता 108 पारायणाला बसले आहे. माझे 108 पारायण जेव्हा करत असतो, नियम अटी लोकांना फार माहीत, त्याबद्दल सांगते. नियम अटी काय आहे तर 108 पारायणाचे नियम दिवस 108 दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा असतो. मांसाहार करायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालतं. बघा, कांदा लसूण खाऊ शकता, पारायण खायचं करण्या दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, हॉटेलचं खायचं नाही. तुम्ही बिस्किट वगैरे खाऊ शकतात, पण हॉटेलचं काहीतरी चमचमीत आणलं तर ते खायचं नाही, कारण त्याचा दोष हो लागत असतो. म्हणून 108 दिवस पर अन्न हे वर्ज्य करायचं. जेव्हा आपल्या आयुष्यात अडचणी असतात तेव्हा आपण या गोष्टी करू शकतात. आपल्याला जे खाणं पिणं काहीच वाटत नाही, म्हणजे आपण जे श्रद्धेने करतो तेव्हा आपल्याला खाण्यापिण्याचं काहीच वाटत नाही. बघा, आता म्हणून व्यवस्थितपणे करण्याचा प्रयत्न करा आणि करायचं असेल तर व्यवस्थित पद्धतीनेच करायचं. काय करायचं तर तुम्ही किती थाटामाटात करता याच्यापेक्षा तुम्ही जीव तोडून करता की नाही, तुमच्या अडचणी, संकट, दुःख याचा त्रास याच्यातून सुद्धा तुम्हाला मार्ग काढता येतो. आणि तुम्ही महाराजांची सेवा करत आहे, लाख मोलाचा आहे, यालाच महत्त्व आहे. बाकी महाराजांना कशातही इंटरेस्ट नाही. आता जेव्हा तुम्ही 108 पारायण करत असतात, बऱ्याच लोकांकडे हा ग्रंथ नसतो, म्हणजे स्वामी चरित्र पारायणाचा ग्रंथ नसतो, तर तो तुम्हाला सेवा पारायणाची सेवा दिली जाते तेव्हा त्यांच्यासाठी हा छोटासा ग्रंथ काढला आहे. आता 3 तास लागतात, तर तुम्ही हा ग्रंथ घेतला तर अगदी नवीन जरी घेतला तर 1.75 तासात तुमचा हा ग्रंथ अध्याय 1 ते 21 पर्यंत अध्याय वाचून होतात. आता पहिल्याच दिवशी स्वामी स्तवन म्हणा, नंतर म्हणायची काही गरज नाही. यामध्ये आधी जर एखादी दुःखद घटना घडली, सुतक आलं, विटा आलं तर नव्याने सुरुवात करायची असते. बघा, सुतक विटा आलं कारण 13 ते 14 दिवस खूप मोठा गॅप होऊन जातो आणि एवढा गॅप नाही चालत. मग तुम्हाला काय करावं लागेल तर तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल. बऱ्याच लोकांना असं होतं की मग एक महिना सेवा केली तर मग राहिलं तर, म्हणजे मला राहिलं तर मग कसं करायचं? तर संकल्पयुक्त सेवा करत आहात तर संकल्पयुक्त सेवा करणं ही बांधील असतं. तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा सांगितली आहे तर तुम्ही पूर्ण करणं ते तुमचं काम आहे. मासिक धर्म आल्यावर 4-5 दिवस थांबवायचं, नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकतात. फक्त मासिक धर्माच्या वेळेस नव्याने सुरुवात होऊ शकत नाही, कारण 30-32चा मासिक कालावधी असतो. त्यामध्ये तुम्ही तो 4-5 दिवस वर्ज करून तुम्ही नंतर कंटिन्यू करू शकतात. बघा, अशातच तुमचे 4-5 महिने निघून जातात. महिन्यात काही काही लोक इतके भाग्यवान असतात की त्यांना सेवेला सुरुवात केली की दरबारात त्यांच्या इच्छा लगेच पूर्ण होतात. काही लोकांचं असं आहे की सेवा करून घेतात महाराजांनी, त्यांच्यानंतर त्यांचे 2-3 महिन्याने त्यांना सेवेचं फळ मिळतं. कुणाला लवकर मिळतं तर कुणाला उशिरा मिळतं, हे ज्याच्या त्याच्या कर्मावर असतं. परत खूप काही घेऊन आपण जन्माला आलो असतो, त्याच्यानुसार आपल्याला सेवेचा अनुभव येतो. म्हणूनच सांगते, 108 पारायण झाल्यावरही अनुभव येणार असं. कुणाला 108 पारायण सुरू असतानाच अनुभव येतो, कुणाला 108 पारायण झाल्यास अनुभव येतो, तर कुणाला 1-2 महिन्यांनी अनुभव येत असतो, ज्याच्या त्याच्यावर असतं. बघा, संकल्पयुक्त पारायण तर रोज एक एक पारायण करायचं असतं. संकल्पयुक्त असतं ते एकाच बैठकीत करायचं. तुम्हाला बघा, लहान बाळ असेल तर तुम्ही समजू शकता, लहान बाळ असल्यावर मग त्याला दूध पाजवायला उठावं लागतं किंवा तुम्हाला कधी वॉशरूमला जायचं असेल तर तुम्ही उठू शकता. पण आता समजा तुम्ही वॉशरूमला जाऊन आलं, हातपाय धुवायचे आणि नंतर मग कंटिन्यू करायचं, किंवा मुलगा उठलं, बाळ उठलं तर मग त्यांना झोपी घालायचं, पुन्हा दूध पाजवायचं आणि नंतर तुम्हीही कंटिन्यू करू शकतात. पण अर्ध वाचून नंतर वाचू नका. तुमच्या अडचणी असेल तर तुम्ही लहान बाळ असेल तर उठू शकतात, त्याला काही झोका वगैरे देऊ शकतात आणि नंतर तुम्ही सेवेला बसू शकतात. स्वामी चरित्र सारामृत रात्री 12 वाजतासुद्धा तुम्ही वाचू शकता. एवढंच आहे की दुपारी 12:30 ते 12:30 या कालावधीमध्ये वाचायचं नाही, कारण हा दत्त महाराजांचा टाईम असतो. बाकी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा वाचलं तरी चालतं. दिवसभरात रात्रीसुद्धा तुम्ही 1-2 वाजता तुम्ही कधीही सेवा करू शकता. म्हणजेच काय, आयुष्यात काही अवघड असेल तर हा ग्रंथ आणि या महाराजांचं नामजप करण्यानं आयुष्यातलं सगळं बदल होतात आणि सगळं इतकं बदलतं की आपण विचारसुद्धा करू शकत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपल्याला परमेश्वर स्वामी समर्थ महाराज एवढं देतात की आपण थोडं मागितलं तर ते लाखपटीने तुम्हाला वाढून देतात. कारण की स्वामी महाराजांना फक्त तुम्ही कशी सेवा करतात हे ते बघत असतात. बघा, सगळ्या गोष्टी स्वामी महाराजांच्या सेवेमुळे हे आपल्याला मिळत असतं.
इतकं मिळतं की आपल्याला मिळाले म्हणजे खरंच मला दिले. आता पैसा असो किंवा पैसा वगैरे असो, प्रत्येकाचं वैयक्तिक असो, कोणाला पैसा पाहिजे असते, कुणाला सुख पाहिजे असते, कुणाला काही पाहिजे असते. इथे ना सेवा करून घेता तेवढी परीक्षा विचारून नका, किती परीक्षा बघता, पण जेव्हा त्यांच्याजवळ जातो तेव्हा कधीच मागावंसं वाटत नाही. म्हणून सांगते, 108 पारायण तुम्हाला नक्कीच तुम्ही करा. आणि अगदी जसं तुम्ही 2026मध्ये नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, आता सुरू झालेलंच आहे. जर तुम्ही 108 संकल्पयुक्त पारायण केले तर तुम्हाला काहीच कोणाकडे मागायची वेळ पडणार नाही, कारण इतकं स्वामी महाराज भरभरून देतील की खरंच प्रश्न पडतो की मुजरा केल्यावर काय मागू महाराज, म्हणजे महाराजांच्या समोर मूर्तीजवळ फोटोजवळ तुम्ही मुजरा करून गेल्यावर काय मागायचं हे विसरूनसुद्धा जाऊन तुम्ही घरातून किती ठरवतो केंद्रात गेल्यावर असं बोलणार तसं बोलणार, पण स्वामी महाराज तुम्हाला काहीच बोलण्याच्या अगोदर तुमच्या स्वामी महाराज सर्व सेवा हे पूर्ण करत असतात किंवा तुमच्या मनोकामना ह्या पूर्ण करत असतात. बघा, आपल्याला देता आपले महाराजांवरचा श्रद्धा विश्वास इतका वाढत आहे. आपण स्वतः म्हणतो की महाराज तुम्ही करता करविता आहात, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही माझ्यासाठी योग्यच करणार. आता तुम्हाला 108 लगातार करणं झालं तर तुम्ही करू शकता. लगातार सांगितलं, काळ काहीच नाही, कुठल्याच नियम नाही. मैत्रिणींनी कांदा खाऊ शकतात, फक्त मांसाहार करायचा नाही. आणि सवासणी भोजन घालू शकतात किंवा आम्ही मंदिरात प्रसाद वगैरे सवासणी भोजन तुम्ही सवासणी म्हणून जाणार आहात तर तुम्ही तो करू शकतात. फक्त हॉटेलचं आणि कुणाच्या घरचं जेवण करायचं नाही. आता 365 दिवसामध्ये वर्षभरात 108 पारायण कसे करावे ते तुम्हाला सांगते. बघा, स्वामी पुण्यतिथी आली की स्वामी प्रगट दिन आला की पुण्यतिथी म्हटलं की आपण गुरुचरित्र पारायणवर भर देतो. पण काय होतं, स्वामींचा प्रगट दिन आला की 21 दिवसाची सेवा आपल्याकडे होते. स्वामी पुण्यतिथी आली तरी 21 पारायणाची सेवा होते. काय होतं तिथे पुण्यतिथी आणि प्रगट दिनामध्ये जास्त काही अंतर नाही. बघायला गेलं तर स्वामी पुण्यतिथी म्हटलं तर स्वामी प्रगट दिन म्हटलं तर 21 पारायण होणार. गुरुपौर्णिमा म्हटलं तर त्याच्या निमित्ताने 21 पारायण होतात. दत्त जयंती म्हटलं तर 21 पारायण होणार. 63 पारायण हेच झाले तुमचे. मग उरलेले जे काही पारायण आहेत ते तुम्ही समजा 44 45 असतील तर ते तुम्ही वर्षाअखेरीस कधीही करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. म्हणजेच लगातार 10 दिवस ज्यांना करणे शक्य होत नाही त्यांनी एक एक असे पारायण, अचानक काहीतरी आलं, समजा दुःखद घटना घडली तर तुम्ही 108 पारायण तुम्ही करू शकता. काही दुःखद घटना घडली तुमच्याकडनं आणि तो दुःखद घटना घडल्यावर तुम्हाला अर्जंट जावं लागत असेल तर मग अशा वेळेस एखादा दिवस स्किप केलं तरीही चालतं, काही अडचण नाही. गुरुचरित्र ग्रंथासारखं नाही आहे. तुम्हाला म्हटलं कंटिन्यू करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जवळचं कोणीतरी गेलं असेल तर तुम्ही ते एक 2-4 दिवस सुतक असेल तर तेवढं तुम्ही स्किप करू शकता.
बघा, तीन दिवस सुतक असतं, मग नंतर दिवसानंतर तुम्ही कंटिन्यू सेवा करू शकता. तुमच्या घरातलं आहे आणि 13-14 दिवस सुतक आहे तर अशा वेळेस तुम्हाला नव्याने सुरुवात करायची असते. 108 दिवसाचं पारायण 120 दिवसात झालं तरीही चालतं. याचं कारण कधीतरी दवाखाना आहे, बऱ्याच काही गोष्टी आहेत ते आपल्या लाईफमध्ये असतात. लग्नाला गेलो, सकाळी इथं गेलो, तिथे गेलो, 1-2 दिवस राहून आलो, अशा वेळेस तुम्हाला की 4-5 दिवस इकडे तिकडे जातात, काही हरकत नाही. महाराज म्हणणार तू 108 दिवसात फक्त अखंड शब्द नाही वापरायचा, तर संकल्प करत असताना तुम्हाला संकल्पयुक्त पारायण करताना अखंड शब्द नाही वापरायचा की महाराज माझ्याकडनं जसं जमेल तसं तुम्ही 108 पारायण करून घ्यावा. अखंड शब्द वापरला तर मग ते रोजच आपल्याला करावं लागतं, म्हणून अखंड शब्द हे वापरायचा नाही. गुरुपौर्णिमा 21 पारायण करतात, दत्त जयंतीला 21 करतो आणि स्वामी प्रगट दिवनाला आपण 21 पारायण करतो, तर तेच 63 झाले तुम्हाला. असे 63 झाले, उरलेले जे आहे ते बाकी तुम्ही 40 ते 45 इतर ठरवून घ्यायचं. आणि प्रत्येक महिन्याला किंवा एका महिन्याला किती पारायण, 21 पारायण करा, एका महिन्यात 21, 11, ज्या पद्धतीने तुम्ही करू शकता त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. लगातार तुम्ही 108 सुद्धा करू शकता. बघा, याच्यातसुद्धा तुम्हाला भरपूर अनुभव, पारायणामध्ये सुद्धा भरपूर लोकांना अनुभव आलेला आहे. पण कसं होतं, आपल्याकडनं तो सेवेचा बँक बॅलन्स वाढत असतो, सेवेची जमापुंजी वाढत असते. कारण बघा की असं होतं ना, आपण जेव्हा 21 पारायण करतो, परत 21 पारायण करतो, परत 21 पारायण करतो, टोटल मिळून 108 पारायण आले की म्हणजे अजून आपण लक्षात ठेवायचा की आता 21 झाले, आता 21 झाले, आता 21 झाले, मग उरलेले जे काही 40, 45, 42 काही जी पारायण असतील ते तुम्ही नंतर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही 21 किंवा उरलेले तुम्ही नित्य सेवेसारखे सुद्धा करू शकतात. कसे बघा, यामध्ये 3 दिवसात तुम्हाला एक पारायण करायचं आहे. 3 दिवसात एक पारायण म्हणजे दररोज 7 अध्याय वाचायचे किंवा 7 दिवसात एक पारायण म्हणजे दररोज 3 अध्याय वाचायचे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही केलं तरीही चालतं. बघा, जसं तुमची इच्छा असेल तसं तुम्ही करू शकता. बघा, जसे की जिथे आहात तिथे तुम्ही ही सेवा करायची, खरंच तर खूप महत्त्वाचं आहे, बाकी दुसरं काहीच महत्त्वाचं नाही. तुम्ही किती सद्भावेने ही सेवा करता आणि या काळामध्ये परीक्षा घेतलीच जाते होतेच आणि मनाविरुद्ध घटना घडत असतात, भांडण कटकट या गोष्टी घडतच असतात. बाकी काय तर तुम्ही याच्यातून मार्ग काढूनसुद्धा तुम्ही हा पारायण, संकल्पयुक्त पारायण नक्की कंप्लीट करावा आणि त्याचं फळ हे नक्कीच तुम्हाला मिळत असतं. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला याविषयी तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.